त्यामुळे भाजप महाराष्ट्रातून परास्त होणार हे तेवढंच सत्य आहे आणि म्हणून पवारसाहेबांनी जे काही वक्तव्य केलं त्याच्यापेक्षाही जास्त जागा वाढतील असा आमचा विश्वास आहे. भाजप आता देशामध्ये सगळीकडेच निवडणुका हारतात आहेत आणि त्यामुळे बूथ कॅप्चरिंगचे प्रमाण हे भाजप करायचं मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे. गुजरातमध्ये त्यांचं सरकार आहे, केंद्रातही त्यांचं गुजरातीच सरकार आहे आणि याच्यामुळे त्यांची हिंमत वाढलेली आहे आणि म्हणून भाजपच्या नेत्याच्या पोरांनी ज्या पद्धतीनं बूथ कॅप्चरिंग केलं आणि स्वतःच इंस्टाग्रामवर टाकतो आणि अशा पद्धतीचं हा जो लोकशाहीचा गळा घोटण्याचं आणि लोकउत्सव संपवण्याचा जो प्रयत्न भाजप करते आहे, हे निवडणूक आयोगाने तातडीनं याची दखल घ्यावी ही मागणी काँग्रेसच्या वतीनं आम्ही करतो आहे.
एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटातील आरोपी इब्राहिम मुसा जो होता तो अमोल कीर्तीकरांच्या प्रचारात दिसून आला, तसे व्हिडिओ व्हायरल होताना दिसून येत.
मला भाजपलाच एक प्रश्न उपस्थित करायचा आहे की तुम्ही मध्य प्रदेशचा एक सरोज नावाचा जो माणूस होता त्यांनी टेररिस्ट फंड तो गोळा करायचा आणि त्यांना द्यायचा आणि तो त्या याच्यामध्ये सापडलेलाही होता, त्याला यांनी बी जे पीत घेतलं, त्याचे फोटो आपण पाहतो आहे. काश्मीरमध्ये सुद्धा एका टेररिस्ट माणसाला यांनी भाजपचा पदाधिकारी केला. या भाजपला या पद्धतीचा आरोप लावण्याचा अधिकार काय? आणि कोणी एखादा टेररिस्ट असेल तर त्यांनी यांच्या जो पोलीस आहेत, राज्यातलं सरकार यांचं आहे, केंद्रात यांचं सरकार आहे, तर तो कोणी असेल मशाल घेऊन फिरत असेल, तो टेररिस्ट असेल तर त्याच्यावर कारवाई करावी. पण या पद्धतीनं आपले पाप लपवण्याचा जो प्रयत्न भाजप करते आहे ते भाजपने थांबवावं आणि स्वतःच टेररिस्ट लोकांना पदाधिकारी करण्याचं काम हे करत असतील तर यांना या पद्धतीचा आरोप करण्याचा अधिकार नाही असं म्हणणं आमचं आहे.
भाऊ, शरद पवारांनी दावा केला की लोकसभेमध्ये मविआला तीस ते पस्तीस जागा मिळतील. तुम्ही कसं बघताय याकडे?
बिलकुल बरोबर आहे, त्याच्यापेक्षाही जास्त मिळू शकतं, कारण की जनतेने ही निवडणूक अंगावर घेतलेली आहे. महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये सत्तेत आणायचं हा जनतेने मानस केलेला आहे. त्यामुळे भाजप महाराष्ट्रातून परास्त होणार हे तेवढंच सत्य आहे आणि म्हणून पवारसाहेबांनी जे काही वक्तव्य केलं त्याच्यापेक्षाही जास्त जागा वाढतील असा आमचा विश्वास आहे.
मराठा आरक्षणासाठी एका तरुणानं आपलं आयुष्य संपवल्याची चिठ्ठी जी होती त्यावेळेस समोर आली होती. मात्र पोलीस तपासात असं समोर आलं की बापानेच त्या मुलाचे जो होता लटकवला होता गळफास लावला, अशा पद्धतीची माहिती पोलीस तपासात.
काही गोष्टी आपल्या अंगावर येऊ नये म्हणून सरकारच्या आधारावर आणि सत्तेचा आधार घेऊन पोलिसांकडून कसे खोटे आरोप तयार करायचे त्याचा प्रयत्नसुद्धा सत्तेमध्ये बसलेला भाजपचं सरकार करताना आपण पाहतो आहे. ॲक्च्युअली फॅक्ट काय, पहिले जे गोष्ट समोर आली की ती मराठा आरक्षणासाठी आपलं जीवन त्यांनी संपुष्टात आणलेलं होतं, पण आत्ता पोलीस तपासामध्ये या पद्धतीचा रिपोर्ट आणून निवडणुकीवर हा प्रभाव टाकण्याचा प्रयत्न आहे का, हा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. घटना ही आत्तापासून सहा सात महिन्याच्या पहिलीची घटना होती, एवढे दिवस का लागलेत आणि निवडणुकीच्या तोंडावर हा विषय का आणला हे संशयास्पद आहे. आणि म्हणून याला हा जो विषय आहे, आता विधानसभेचं अधिवेशन जे होऊ घातलेलं आहे ते होणार की नाही होणार, कारण की चार तारखेला निकाल आल्यानंतर महाराष्ट्रातही सरकार पडेल, पण निश्चितपणे या सगळ्या प्रश्नाची फेर तपासणी व्हावी ही भूमिका काँग्रेसच्या वतीनं आम्ही करतो आहे. महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचारानं पोखरून गेलेलं हे सरकार आपण पाहतो आहे. महाराष्ट्रात ते एकशे आठ जी नंबरचे ॲम्ब्युलन्स जी चालते, गरीब रुग्णांना वेळेवर उपचार मिळावा हा दृष्टिकोन ठेवून जुन्या त्या काळामध्ये काँग्रेसने याची सुरुवात केलेली होती, पण आता आपण पाहतोय की त्याला एक्सटेन्शन देण्यासाठी जवळपास दहा हजार कोटीचा भ्रष्टाचार महाराष्ट्रातल्या एकनाथ शिंदे आणि फडणवीसांच्या सरकारने केलेला आहे हे निदर्शनास येते. सामान्य रुग्णाला वेळेवर उपचार मिळू नये आणि ते तडफडतच मरावे अशा पद्धतीची भूमिका आहे. जी कंपन्यांना यांनी काम दिलेलं आहे ती ब्लॅकलिस्टेड आहे, अनेक राज्यात ब्लॅकलिस्टेड झाली आणि तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये त्याला काम देऊन जवळपास दहा हजार कोटीचा भ्रष्टाचार केलेला आहे. याम नावाची एक योजना रस्ते विकासासाठी येत आहे आणि त्या माध्यमातून यांनी एक अलग महामंडळ केलं, ज्या महामंडळा ज्या महामंडळाचा प्रमुख ब्रिजेश दीक्षितला केलं, ज्याला मेट्रोमध्ये भ्रष्टाचार कसा करायचा त्याचा एक मोठा अनुभव आहे. आणि याही ठिकाणी तसंच आता या रस्ते विकासाच्यासाठी जे एक वेगळं एक मंडळ तयार केलेलं आहे त्याचा अध्यक्ष ब्रिजेश दीक्षितला केलेला आहे. जवळ पंचवीस हजार कोटीचे या ठिकाणी त्याच्यातले अभाव आणि जास्त एस्टिमेट बनवून त्यामध्ये जास्तीत जास्त मलिंदा कसा खाता येईल आणि करोड रुपयाचा भ्रष्टाचार कसा करता येईल या पद्धतीचा एक प्रयत्न आता राज्य सरकारने ऐन निवडणुकीच्या काळात सुरू केलेला आहे. उद्या त्याची टेंडरची प्रक्रिया आहे. निवडणुकीच्या काळामध्ये टेंडरची प्रक्रिया का होऊ शकतं आणि कोणाला त्याचा फायदा देऊन राजकीय मलिंदा आणि आर्थिक मलिंदा खाण्याचा जो प्रयत्न जे राज्यातलं जे सरकार आहे ते करते आहे आणि म्हणून आम्ही निवडणूक आयोगाकडे याची तक्रार करू, वेळ आली तर कोर्टात जाऊ.
पण हे जे प्रभाव टाकण्याचं काम निवडणुकीच्या काळामध्ये जे भाजप आणि राज्यातलं एकनाथ फड शिंदेचं सरकार जे करते आहे त्या सरकारच्या विरोधात वेळ आला तर कोर्टातही सुद्धा आम्ही जाण्याची आमची भूमिका आहे आणि तातडीनं ह्या पद्धतीचं सत्तेचा दुरुपयोग करण्याचं काम राज्यातलं हे सरकार करते आहे, त्याचा आम्ही विरोध करतो आहे.
भाऊ, सतरा तारखेला महा शिवाजी पार्कवर सभेसाठी मनसेने पण परवानगी मागितलेली होती मुंबई महानगरपालिकेकडे आणि ठाकरे गटाने पण मागितली होती, परंतु मनसेला ती परवानगी देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी मनसेची सभा होणार आहे, पण ठाकरे गटाला मिळाली नाही. कसं बघता तुम्ही याकडे?
आता मला माहिती नाही तिथली काय प्रक्रिया, कोणी अर्ज काय केला, कसं केलं, त्याची माहिती नसल्यामुळे त्याच्यावरची प्रतिक्रिया देणं बरोबर नाही.
भाऊ, एक प्रश्न आहे की आमदार सुहास कांदे यांनी भर मेळाव्यामध्ये आरोप केला की छगन भुजबळ हे तुतारीचा प्रचार करतात आहे.
महायुतीमध्ये महाभारत चालूच आहे, त्याच्यामुळे त्या महाभारताचाच हा परिणाम आहे. एकमेकाच्या विरोधात अजूनही महाभारत त्या महायुतीमध्ये सुरू आहे आणि ते आता सत्तेच्या बाहेर चाललेले आहेत. त्यामुळे त्यांच्यामध्ये जे भीतीचं वातावरण आहे त्या भीतीच्या वातावरणामध्ये असं महाभारत चालूच राहणार आहे महायुतीमध्ये. आणि चार तारखेला हे जे आहे व्यवस्था, भ्रष्टाचारी व्यवस्था, यांचा नायनाट महाराष्ट्रातून होणार आहे.
चार जून को इंडिया इंडिया की सरकार बनने जा रही है, अशा पद्धतीचं ट्विट जे आहे राहुल गांधी यांनी केलेलं आहे.
बिलकुल होणारच आहे, कारण की देशातलं वातावरण राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये निर्माण झालेलं आहे. राहुल गांधीजींनी कन्याकुमारी ते काश्मीर आणि मणिपूर ते जे मुंबई जी पदयात्रा केली, हजारो किलोमीटर ते पैदल चालले, जनभावना लोकांच्या लक्षात घेतल्या, त्या पद्धतीची गॅरंटी लोकांना दिली, ती वॉरंटीसहित दिली आणि लोकांमध्येच एक बदलाव मोठ्या प्रमाणात देशामध्ये आहे. आणि नरेंद्र मोदींच्या विरोधात प्रचंड चीड, भाजपच्या विरोधात प्रचंड चीड लोकांच्या मनात आहे आणि म्हणून लोकांनीच इंडिया आघाडीला आता आपल्या हृदयात आणि मनात बसवून त्या पद्धतीने या निवडणुकीला पुढं जात आहे आणि म्हणून हे बदलावचे वारे पूर्ण देशभरामध्ये पाहायला मिळतात आहे. आणि राहुल गांधींनी जे ट्विट केलं ते बरोबर आहे की चार जूनला इंडिया आघाडीचं सरकार या देशामध्ये होणार आहे.
त्यांनी असंही म्हटलं की चार जूनला सरकार आल्यानंतर पंधरा ऑगस्टपासून आम्ही तीस लाख सरकारी पदांची भरती करू आणि देश हा युवांचा आहे.
बिलकुल आहे. आज जगामध्ये भारत देश हा युवकांचा देश म्हणून याला लौकिक मिळालेला आहे आणि त्याच्यामुळे युवकांचा अपमान आणि त्यांना बेरोजगार करण्याचं पाप जे नरेंद्र मोदीच्या आणि भाजपच्या सरकारने दहा वर्ष केलं, त्यामुळे युवकांना न्याय देण्याची भूमिका ही आमची प्राथमिकता आहे, शेतकऱ्यांना न्याय देण्याची ही आमची प्राथमिकता आहे, महिलांना न्याय देण्याची आमची प्राथमिकता आहे, गरिबांना न्याय देण्याची ही आमची प्राथमिकता आहे. आणि जे काही अग्निवीर योजना जी आहे ती योगनी अग्निवीर योजना बंद करून रेग्युलर मिलिटरीची भरती करून या देशासाठी ज्या ज्या तरुणांना, ज्या ज्या तरुणींना लढण्याची इच्छा आहे त्यांना संधी देण्याचं काम आम्ही करणार आहोत. त्यामुळे राहुलजींनी सांगितलं आणि त्याच्यामध्ये एक कायदा आम्ही करणार आहोत की ज्या पद्धतीचं पेपर लीक होण्याची जी परंपरा या भाजपच्या सरकारामध्ये झाली ती त्या पद्धतीचा कोणी पेपर लीक करण्याचा प्रयत्न केला तर त्याला जन्मठेपेची शिक्षा देण्याचा सुद्धा कायदा करण्याची भूमिका घेतली गेलेली आहे. त्यामुळे तरुणांमध्ये एक विश्वास, शेतकऱ्यांमध्ये विश्वास, सगळ्या स्तरातल्या लोकांमध्ये विश्वास राहुल गांधींच्या प्रती आहे आणि राहुल गांधीजी बोलतात ते करतात अशी भूमिका आहे आणि म्हणून जनतेचा विश्वास राहुल गांधीच्या प्रती आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.